Oh, mummy. Oh, mummy.
हो.
Mummy.
काय रे बाळा?
काय?
नाही, ते सोडून बोला.
नाही.
नाही बा.
नाही, पाहिजे.
हं?
पाहिजे.
पडेल घड्याळ. हाय, लाईक केलं, thank you, धन्यवाद. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. चला मग करा कमेंट पटापट. मी काही जास्त वेळ थांबणार नाही लाईव्हमध्ये. ओ my Ratika ताई, <laughs> जय भीम, जय भीम, जय शिवराय. रतिका ताई बोला. तेच तर म्हटलं, लाईक आहे कोण आल्याबरोबर लाईक करणार असं होय ते. तेच तर म्हटलं, लाईक कोणाचं होय ते. रतिका ताईचं लाईक होतं. समजलं समजलं आता. बरोबर आहे, आपलेच लोक आपल्या लोकांना पटकन लाईक करतात ना. आदरणीय रोशनी ताई, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय. भाई, आपल्या लाईव्ह काय मंचावर आमच्याकडून मनपूर्वक स्वागत स्वागत. अरे भाई, तुमचं पण स्वागत आहे माझ्या मंचावरती. स्वयंपाक करता करता बोला, काय म्हणता अरे भाई, कशी का हाय? हा बरं, तुम्ही लय दिवसाच्या नंतर आले. लाईक डन, ओके, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. बाकी तुमची कमेंट नाही राहिली माझ्या व्हिडिओले. हां, बाकीचं मला काहीच सांगू नका. हे बहाना, ते बहाना, ते बहाना, कोणचाच बहाना सांगायचा मला सांगा. तुम्ही लाईक कमेंट काऊन नाही करू राहिले? अरे भाई, सांगा लवकर. माझ्या वहिनीनं म्हटलं काय की रोशनी ताईच्या लाईव्हले जायचं नाही, रोशनी ताईच्या व्हिडिओला लाईक करायचं नाही, कमेंट करायचं नाही, हां काही काम नाही असं म्हटलं होतं का? सांगा, भांडण केलं असेल तर मला सांगा लवकर. स्वयंपाक चालू आहे वाटतं. झाला झाला, उंचाकच राहिला आता.
उलटी हागवण काय सिद्धार्थ भाऊ, उलटी हागवण विषयी माहिती पाहिजेत होती. अव माय, उलटी हागवण, हम्म? उलटी हागवण अशी लागली ना माझ्या नाताले, काय सांगू तुम्हाला. असा जाय ढरे ढरे जाय पर पर ये. बरोबर सांगा, उलटी हागवण कोणाला लागली? सिद्धार्थ भाऊ, कोणाला लागली उलटी हागवण? कामात होतो ताई. हा, मला वाटलंच काहीतरी बहाणा आहेस का. कामात होतो ताई. मी कामात राहून तुमच्या संग बोलेले तो लाईव्हले. कामात होतो ताई तर मी कामात नाही का? बा बरं, स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक. स्वयंपाक चालू आहे अरे भाई, तरी तुमच्या संग बोलणं चालू आहे. हा, समजते तुम्हाला काही? आणि तुम्ही म्हणता मी कामात होतो ताई. जमलं का हे? आम्ही मस्त, तुम्ही सांगा. आम्ही पण मस्त आहो माय बाई रतिका ताई. हम्म? लाईक डन. रतिका ताई, तुमचे पण नाही दिसू राहिले मले कमेंट गिमेंट. सिद्धार्थ भाऊ, काय काय हो डीपीवर फोटो काय हो ते? खरंच हो माय, खरंच हो माय, काही सांगू नका माय. बरं, मी काय म्हणतो अरे भाई, कशा आहे? मजेत आहे ना? हम्म? हाय भाभी, हाय भैया. आमचे लाडके दाजी साहेब कुठे आहेत? तुमचे लाडके दाजी साहेब गोबी बारीक करून राहिले भाजी करायसाठी. मी स्वयंपाक करून राहिली. दाजी साहेब गोबी व्यस्त व्यस्त आहे, गोबीमध्ये गुंतले ते गोबीमध्ये. झाली झाली गोबी. हे पहा, तुमच्या दाजी साहेबांनी काय केलं. पत्तागोबी आहे, फ्लावर, फ्लावर नाही, पत्तागोबी. पत्तागोबी बारीक करून दिली मला. मी भाजी बनवते आता पत्तागोबीची मस्तपैकी. कसं आरिफ भाई, कामाधंद्यात सगळे राहिले ना तर मजा येते चांगली. काम धंदे पटपट होतात, हातपाय मोकळे राहतात. एकदम छान आहे. तुम्ही? आम्ही पण मस्त आहो, छान आहो. काय म्हणता वैभव भाऊ? हम्म? अ वैभव भाऊ, बोला. एक मिनिट, मला पोळी तेल लावू द्या.
काकाश्री काय श्री, काकाश्री कुठे गेले? काकाश्री का घरातच आहेत. काकाश्री सध्या घरातच आहेत. मला घेऊन जातील कामावर, त्यावेळेस मग ते पण तिकडंच ऑटो चालवत बसतील.
एकच पुसला लागते फक्त. ते तांदळाची पुसायची.
ताई, गौतम बुद्धांच्या विचारावर काय व्हिडिओ बनवा की.
2-3 वेळेस चांगली 15 दिवस, 8-10 दिवस
ओके, नक्कीच बनवणार हो.
काही करत नाही.
अरे आरिफ भाई, मी ना सकाळी आता स्वयंपाक केला. स्वयंपाक करता करता तुम्हाला माहित आहे की कधी पाहिलं की मी किचनमध्येच दिसतो तुम्हाला, बरोबर आहे की? कारण की कामाला जावं लागते म्हणून स्वयंपाक करता करता रात्रीच्या वेळेस पण लाईव्हमध्ये यावं लागते, स्वयंपाक करता करता सकाळी पण. हे असं होत नाही. तू धुणं भांडे करा, व्हिडिओ शूट करा घाई गडबडीत पटपट आणि तसेच लगे कामावर निघा. तर रात्री 9:30 वाजता मी घरी येते. 9:30 वाजता आल्यानंतर स्वयंपाकाला लागायला 9:45 वाजता. 10 मिनटं बसते कामावरून आल्यावर 9:45 वाजता. 9:45ले स्वयंपाकाला बसल्यावर आम्हाला रोज डेली 10:30, 11 वाजतात. 11 तर टणटण वाजतात जेवण करायला. मग काही अशा प्रकारचे बनवू व्हिडिओ, तशा प्रकारचे बनवू, असं होऊनच नाही. मोलमजूर करायला लागते अरे भाई, त्यासाठी जे झालं वेळेवर ते बनवावं लागते, असं आहे. अरे वा, गोबी मंचुरियन हो. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग अविनाश भाऊ. काय अरविंद आहे, अरविंद बोला. अरविंद भाऊ, कशा मजेत आहात ना? सांगा लवकर. सबस्क्राईब केलं का हो चॅनलले अरविंद भाई? चला नो निरोप द्या मला. जय भीम. चालले का रतिका ताई? तुमची कमेंट नाही राहिली ना, काहीच नाही. हा रतिका ताई, असं असते का रतिका ताई? भुलल्या तुम्ही मले माय बाई. अ रतिका ताई, काऊन हो रतिका ताई? निरोपी घेऊ राहिल्या निघाली रतिका ताई. ओ साहेब, इकडे यावा.
हो.
ओ.
काही घालून मारा करून.
याव याव याव, टाइम कमी आहे आपल्याजवळ.
सांगा सांगा सांग सांग सांग.
कमी टायमात लय मोठे कामं करावं लागतात. कांदा द्या एक कापून चांगला मस्त पैकी.
अच्छा अच्छा अच्छा.
अशी पण फेकून लागली असती बरं.
काय कारले फेकून द्यावं लागेल ते. फ्रीज पाहिजे राजू.
कपाटात
हाय चला. हाय हाय आप्पा, बोला काय काम हाय हो माय मले येते मग ये जा मग.
बाप्पा.
ताई दाजीनास काय साजरा हा नात्याचा उत्सव. ताई दाजीचा काय साजरा हा नात्यांचा उत्सव. आदर, आपुलकी आणि प्रेमाचा सुखावा फुललो. दोघांच्या संगतीने घर होईल मंगलमय. अशीच काय जोडगोळी राहो आनंद. Thank you, धन्यवाद भाऊ. चांगल्या लोकांच्या पासून कधी पण चांगलेच वाक्य ऐकायला भेटतात बरं सकाळी सकाळी. खरंच आरिफ भाई, जे लोक चांगले असले ना की मी असं नाही म्हणत की तुम्ही म्हणजे तुम्ही चांगली कमेंट केली म्हणून मी तुम्हाला फक्त म्हणून राहिली, पण खरोखर जे लोक चांगले असले ना ते कधी पण दुसऱ्यासाठी पण चांगले शब्द वापरतात आणि त्यांच्या जीवनामध्ये पण स्वतःचे पण चांगले दिवस येतात, मग चांगलंच घडते त्यांच्याबरोबर. दुनिया आएगा तो जीना ही पडेगा. बेसन आणायला असतं त्याला, बेसन नाही आहे घरी, संपलं बेसन. एक पाकिट असते ते.
आहे का?
आणायला लावा एक पाकिट. 10 रुपयाचा नाही होईल ना तेवढ्यात, जास्त नाही लागेल. नाही कुणाचा द्वेष नाही, कुणाचं वैर नाही. बाबासाहेबांच्या विचारांनी उजळला आमचं सैरज्ञान. सैरज्ञान, समानता, बंधुता याचाच आहे मर्म. या भीमाचा नारा घुमतो, माणुसकीच आहे धर्म. अगदी बरोबर आहे. 100 पैकी 100%, 100 पैकी 100,000% बरोबर, सगळंच काही बरोबर आहे.
पाचच्या ठिकाणी 10 रुपये तुला.
कामाला नाही गेलीस का? जाते ना आशुतोष भाऊ, जाते जाते आता कामाला जाते.
पाहिलं असतं ते घेणं बनवून काय
मम्मी, पाहिजे का?
तिच्याजवळ.
काय?
पैसे.
कशाले?
5 रुपये मला पाहिजे.
आता तू भजे खाल्ले नाही का?
नाही.
हम्म?
पप्पाला माग ना. अ या पनुले द्यावं कुत्र्याले.
ये इकडे. इकडे ये, बनू बनू.
पनू, टाइमपास करू नको यार, पटकन जाय लवकर आणि पटकन सामान घेऊन ये लवकर.
बनू.
हे घे ना रे.
अच्छी जरा. तुम्ही लाईव्ह मध्ये कुठून आहात माझे सांगा बरं नक्कीच. तुमचं गाव आणि जिल्हा मला नक्कीच कमेंट करून सांगा. जाते हो तो जाने जाना, आखरी सलाम. हाय अशोक, बोला अशोक भाई. लेते जाना हमको वहाँ ना भुलाना, आखरी सलाम लेते जाना. जाते. मैडम, कहाँ से हो आप? मैं महाराष्ट्र अकोला से हूँ भैया. आप बताइए, आप कहाँ से हो? जाते हो तो जाने जाना, आखरी सलाम लेते जाना हमको वहाँ ना भुलाना, आखरी सलाम लेते जाना. काय काम करतेस आशुतोष भाऊ? मी वस्त्रममध्ये आहे. Hi hi, good morning, good morning madam. कहाँ से हो आप? मैं अकोला महाराष्ट्र से हूँ. आणि आशिष भाऊ, मी वस्त्रममध्ये आहे, वस्त्रममध्ये.
तेरे नैना मेरे नैनों से. झाले का पोळ्या बनवून? झाल्या झाल्या. मीठी मीठी मीठी, हाँ, मीठी मीठी बातें करते हैं. तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं. आज तक तेरी बातें करते.
ते काय करायला लागतं.
तेरे नैना मेरे नैना, तेरे नैना मेरे नैना से मीठी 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 बातें करते हैं. खेळ कुणाला देवाचा कळला. वहिनी, भाजी कशाची? आता भाजीमध्ये आहे पत्ता गोबी. त्याच्यामध्ये भाजीमध्ये मी बनवती आहे पत्ता गोबी, मग बनवती बेसन.
चला, करत राहा पटापट लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. लवकर लवकर सबस्क्राईब करत राहा. ताई, आज स्वयंपाकाला उशीर झाला वाटते. हो ना, उशीर झाला आज, अगदी बरोबर आहे.
इकडे ना, इकडे ना.
घातलं सोनारा ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तर झाला, गणपती माझा झाला. Like done, thank you Gopal भाऊ. बोला, लई दिवसाच्या बाद भेट झाली. कसं काय, मजेत हा ना? सांगा लवकर. हम्म? गोपाल भाई, बोलो, कैसे काय? आज काय बात है? आज क्या बात है? आज तो मैं सुबह सुबह आई भैया लाइव में. मैंने बोला गोपाल भाई से बहुत दिन हो गए, भेट नहीं, हाट नहीं, काहीच नहीं. चलो अभी जाते हैं गोपाल भाई के साथ बातें वातें करते हैं. तो तुम तो आए नहीं राजू हो. मैं सकाळपासून से आ गई हूँ. तुम आए नहीं, ऐसा होता है क्या? तुम भी कांदा, अय ओ कांदा म्हणायचा, कांबा नाही. कांदा अजून कापून द्या. आज काय भाजी जळेल बघा. नाही, भाजी नाही जळत. कांदा टाकला तर एकदम बारीक बारीक पाव केली होती. अ या ना, या ना लवकर.
हो. कांदा नाही ना.
आहे ना?
नाही.
हा हा, असे नका करू ना. मला माहिती आहे तुमचं जीवार येते.
बेसन घेऊन पाहिजे
भाजी संध्याकाळी करेल.
आ आ?
भाजी दुसरी करून.
हो का? मी ना बेसन सगळं टाकलं, गोबी पण सगळी टाकली.
थोडीशी पण झालं आता. संध्याकाळचं मग भाजी दुपारचं.
10 वाजले. मसाले भरायचे राहिले डब्यात. जाऊ दे आता, संध्याकाळी टाकून दे. आता काही इथलं अर्जंट नाही. नाही. काहीच. कशी काय तब्येत तुमची? माझी तब्येत बरी आहे बुवा, चांगली आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे काय आहात? हां, तुम्ही मजेत आहात का सांगा पहिली मले. माझी पण तब्येत आता बरी आहे, कामाला जाऊ राहिली मी. म्हटलं चला बुवा, म्हटलं आज जा म्हटलं गोपाल भाऊ संग बोला. गोपाल भाऊची काही कमेंट येऊन नाही राहिली आपल्या व्हिडिओले, काय नाही बापा. भुलले की काय म्हटलं, आठवण द्या का हो, भुलले का मले असं. आजा आजा पिया देख तो कैसी पत्तागोबीतलं बेसन बनवून राहिली. ताई, दाजीला कांदा दे. दाजीचं जीवारच आलं कांदा काट्याचं आणि सांगतो कांदा नाही ना. जीवार आलं की डायरेक्ट नाहीच आहे म्हणतात, खतम काम, काहीच नाही म्हणतात, आता झालं. दाजीचं काम असं आहे. माणूस काय सोपा माणूस आहे का एम परोबा. बरं चला, बाय बाय युट्यूब फॅमिली. मी स्वयंपाक करते, निघा लागते मला पण कामावर आता. बाय बाय गोपाल भाऊ, तुमच्यासंग बोलून चांगलं वाटलं राजू. पण कमेंट जर केली व्हिडिओले, लाईक केलं तर अजून बरं वाटते. चला तर बाय बाय, सबस्क्राईब करा सगळेजण. उद्या सकाळी भेटू आपण लाईव्हमध्ये. बाय बाय तोपर्यंत.
यानं काय केलं?